मेष राशी. आज वादविवादांपासून दूर राहा. तुमच्या चुका सुधारणे फायदेशीर ठरेल. स्वार्थी मित्रांमुळे तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागेल. आज प्रवास करणे टाळा. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वृषभ राशी. घरगुती त्रासांपासून तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही सर्व काम नियोजनबद्ध पद्धतीने कराल. व्यवसायात अचानक आर्थिक लाभ होईल. मोठा प्रकल्प सुरू करण्यास दिवस चांगला आहे. घाईघाईने कोणतेही काम करू नका. मिथुन राशी. तुमच्या कामाच्या पद्धतीमुळे लोक खुश होतील. एखादी जुनी समस्या सोडवली जाईल. कामाचा व्याप असूनही तुम्ही खूप आनंदी असाल. तुमच्या सहकाऱ्यांवर विश्वास ठेवा. गाडी चालविताना सावधगिरी बाळगा. कर्क राशी. तुमच्या क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. आज प्रेमसंबंधाबद्दल थोडे गांभीर्य दाखवा. तुमचा वेळ प्रवासात वाया जाऊ शकतो. मुलांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करा. पित्त व डोकेदुखीची तक्रार जाणवेल. सिंह राशी. दिखाव्यासाठी जास्त पैसे खर्च करू नका. घाईघाईने काम पूर्ण करू नका. अधिकाऱ्यांना तुमच्याबद्दल आदराची भावना असेल. तुम्हाला भविष्याबद्दल काळजी वाटेल. आज तुमचे मनोबल थोडे कमकुवत असेल. कन्या राशी. तुमच्या कामाचे सर्वत्र कौतुक होईल. तुमच्या वागण्यात सौम्य आणि शांतपणा ठेवा. व्यवसायातील समस्या सोडवल्या जातील. अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन मिळेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत मजेत वेळ घालवाल. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढू शकतो. महत्त्वाच्या कामात वडिलांचा सल्ला उपयोगी पडेल. आज तुम्ही घरकामात खूप व्यस्त असाल. व्यवसायात काही अडथळ्यांना तोंड द्यावे लागेल. अनावश्यक विचारांमध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका. वृश्चिक राशी. आज तुम्ही उत्साहाने काम कराल. कामाच्या ठिकाणी शिस्तीकडे पूर्ण लक्ष द्या. भागीदारीतील कामांमध्ये तुम्हाला फायदा होईल. आज पैशाच्या समस्या दूर होऊ शकतात. अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया घालवू नका. धनुराशी. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाची काळजी वाटेल. वैवाहिक संबंधात भांडणे होऊ शकतात. अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नका. महिलांना मासिक पाळीच्या समस्या जाणवतील. अचानक आज तुमचा खर्च वाढेल.
मकर राशी. शेअर बाजारातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. प्रिय व्यक्तीबरोबर खूप चांगला वेळ घालवाल. पैशाचे व्यवहार काळजीपूर्वक करा. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. कुंभ राशी. तुम्हाला तुमच्या स्वाभिमानाची काळजी असेल. तांत्रिक कामात तुम्हाला आर्थिक फायदा होईल. लांबचा प्रवास होण्याची शक्यता आहे. नोकरदारांसाठी दिवस खूप चांगला आहे. कोणाशीही विनाकारण वाद घालू नका. मीन राशी. व्यवसायात तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात प्रवेश मिळेल. स्वतःला बेकायदेशीर कामांपासून दूर ठेवा. आज काळजीपूर्वक वाहन चालवा.